अनधिकृत गाळ्यात थाटलेला अंमली पदार्थांचा कारखाना उद्ध्वस्त केल्यानंतर वसई विरार महापालिकेचा अतिक्रमण विभाग खडबडून जागा झालाय. शहरातील बेकायदा बांधकामांवर मॅरेथॉन बुलडोझर फिरवला असून पोलीस बंदोबस्तात 4 दिवसांमध्ये 67,000 चौरस फुटांचे बांधकाम पाडले आहे. या कारवाईमुळे बिल्डर लॉबी व माफियांचेही धाबे दणाणले आहे. वसई विरार शहरातील विविध भागात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे उभारली जात आहेत. विशेषतः मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगतच्या भागात अनधिकृत बांधकामांचे तर पेव फुटले आहे. यात उद्योग कारखाने देखील आहेत. गाळे, पत्र्यांचे शेड तयार करून बेकायदा बांधकामे उभारण्यात येत आहेत. अशाच एका गाळ्यात अवैध व्यवसाय चालवले जात असल्याचे मुंबई पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर समोर आले. त्यानंतर पालिकेने अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. तुळींज पोलीस ठाणे ते यशवंत हाईट्स दरम्यान फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली. मोरेगाव नीलकंठ अपार्टमेंट येथे 1600 चौरस फूट, रशीद कंपाऊंड गोकुळवाडा वनोतपाडा येथील 17,400 चौरस फुटांचे अनधिकृत बांधकाम तोडण्यात आले आहे. नालासोपारा अलकापुरी येथील महेश्वर अपार्टमेंट रेल्वे स्टेशन जवळ 10,260 चौरस फुटांचे बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले. तर सोपारा फाटा रिच कंपाऊंड व अवधूत आश्रम समोर 4900 चौरस फुटांचे अनधिकृत काम तोडण्यात आले. पाटीलवाडा महामार्गालगतचे चिंचोटी ते मालजीपाडापर्यंत केलेले 20,600 चौरस फूट बांधकाम, रमेदी चर्च जवळील 1050 फुटांचे, विरार फाटा येथील टोकरे खैरपाडा येथे 9900 चौरस फूट असे एकूण 67,700 चौरस फुटांचे अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली आहेत. पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने ही कारवाई केली आहे. येत्या काही दिवसात आणखी बेकायदा बांधकामांवर हातोडा टाकण्यात येईल असे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे माफिया, बिल्डर व दलाल चांगलेच हादरले आहेत. The police news bureau, Mumbai.